नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं 50% पर्यंत सूट एक अशी धमाका ऑफर आणलेली आहे. तर प्रत्यक्षात आम्ही जाणून घेत आहोत की या ठिकाणी या श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड आहे. तर या ठिकाणी श्रीराम फर्निचर इलेक्ट्रॉनिक्सचे जे मालक आहेत आकाश दहीभाते, काय सांगाल, काय स्कीम आहे आणि लकी ड्रॉ हे किती तारखेपर्यंत आहे?
नमस्कार, नमस्कार सर्वांना. माझे नाव आकाश देवाते. आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त एक खास ऑफर काढली आहे, म्हणजे 13 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत. तर ऑफर अशी आहे इलेक्ट्रॉनिक, 50% डिस्काउंटपर्यंत ऑफर चालू आहे आपल्याकडे. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता 32 इंचीचं स्मार्ट LED, म्हणजे त्याची जी मार्केटला प्राईस असते 21-22 हजार रुपये, तो स्मार्ट QLED आहे, म्हणजे तुम्ही त्यामध्ये यूट्यूब, नेटफ्लिक्स सर्व यूज करू शकता. ह्याची जी मार्केट प्राईस आहे 21,500, तर ऑफरमध्ये आपण देतो तो फक्त तुम्हाला 6,990, म्हणजे 7,000 रुपयाला तुम्हाला 32 इंची स्मार्ट TV भेटणार आहे. त्यासोबत जर तुम्ही पाहिलं तर होम थिएटरमध्ये जो 4,000चा होम थिएटर आहे तो फक्त तुम्हाला भेटणार आहे 1,990, म्हणजे 2,000 रुपयापासून होम थिएटर चालू आहे. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडे फॅनमध्ये पण ऑफर चालू आहे, म्हणजे सिलिंग फॅन जर तुम्ही घेतला 2,000-2200चा, तो फॅन जातो तुम्हाला फक्त 999 रुपयाला सिलिंग फॅनमध्ये. जर 43 इंची QLED जर घेता असाल तुम्ही तर तो वाला QLED जाईन तुम्हाला आता ऑफरमध्ये जो 40,000चा आहे तो जाईन फक्त तुम्हाला आता 11,990, म्हणजे 12,000 रुपयामध्ये तुम्हाला आता 43 इंची स्मार्ट TV भेटणार आहे. त्यासोबत तुम्ही पाहू शकता आता की 50 इंच, जर 50 इंच जर तुम्ही TV घेत असाल तर 50 इंच TV जो आता मार्केट प्राईस चालू आहे 49,000 रुपये, तो फक्त आपण तुम्हाला आता देणार आहे 22,990, म्हणजे 23,000 रुपयामध्ये तुम्हाला आता 50 इंची TV भेटणार आहे. त्यासोबत वेगवेगळे 24 इंची TV भेटतील तुम्हाला. छोटे स्पीकर आहेत, स्मॉल स्पीकर जर घेता तुम्ही तर 1599 पासून चालू आहे आपल्याकडे. त्यानंतर सागवान मंदिर, सागवानचे मंदिर घेतले तर 9,500-10,000 रुपये प्राईज आहे, तर ते मंदिर तुम्हाला आता ऑफरमध्ये जाते 4,999, म्हणजे 5 रुपयामध्ये तुम्हाला 2.5 फुटाचं सागवानमध्ये मंदिर भेटतं. ह्याच्यामध्ये आपल्याकडे 1,100 रुपयापासून मंदिर स्टार्ट आहे सागवानमध्ये. त्याचप्रमाणे जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडे सोफा कमबेड, आता सोफा कमबेड जर पाहत असेल तर सोफा कमबेड जे 19-20 हजारचे सोफा कमबेड आहेत तर ते तुम्हाला फक्त भेटतील आता ऑफरमध्ये 11,999मध्ये. त्यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे व्हरायटी आहेत, कपड्स, बेड. त्यानंतर सोफा सेट जर घेता असेल तुम्ही तर सोफा सेट तुम्हाला जातो 21-22 हजारचे सोफा सेट आहे ते फक्त जातील तुम्हाला 8,999, म्हणजे एक सोफा 2 चेअर असा हा कॉम्बो सेट आहे तो फक्त जाईल तुम्हाला 8,990मध्ये. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिला वेगवेगळ्या ऑफर्स, म्हणजे त्यामध्ये इस्त्री झालं, त्यानंतर मिक्सर झाले, त्यावरती खूप सारे डिस्काउंट चालू आहे. म्हणजे जे 1000-1200च्या इस्त्री आहेत त्या फक्त आपण देतो 499 रुपयामध्ये इस्त्री भेटणार आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्ही मिक्सर पाहू शकता. आता मिक्सरमध्ये पण अशी ऑफर लावली आपण, जो 2500चा मिक्सर आहे तो फक्त तुम्हाला भेटणार आहे 1,150 रुपयामध्ये.
म्हणजे एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे आणि ह्यावरती तुम्हाला बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटमध्ये ऑफर चालू आहे. कोणतीही तुम्हाला वस्तू लागली, फर्निचर लागू किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू लागू, त्यावरती आपण 50% डिस्काउंट देणार आहे आणि फर्निचर वस्तूला आपण फ्री डिलिव्हरी करणार आहे. जर कस्टमरला बनवून फर्निचर घ्यायचं असेल, म्हणजे कपाट, बेड, सोफा सेट किंवा किचन ट्रॉली वगैरे झालं, तर त्यावरती आपल्याकडे बजाज फायनान्स हे उपलब्ध आहे.
श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स या इलेक्ट्रॉनिक्समध्ये खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडालेली आहेत. तर काही महिला आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत. काय नाव आणि काय खरेदीला आलात, कसं वाटलं इथं खरेदी केल्यानंतर?
मी सुरेखा अंकुश दैवाते, कपाट घ्यायचे.
बर, तुमचं नाव?
कुंदा शंकर साळुंके.
बर, कसं वाटलं इथं आलेस का?
चांगलं वाटलं.
बर, तर बऱ्याच महिला आहेत या ठिकाणी. काय खरेदी केलं, कसं वाटलं इथला अनुभव, काय नाव?
छान वाटला इथला अनुभव. आम्ही TV खरेदी केलाय.
बर, तुम्ही काय नाव, काय खरेदी केलं?
ताराबाई विलास उजरकर. आम्ही यांच्या संग सोबत आलेले आहे इस्त्री करणे.
तर बरेच जण या ठिकाणी जे स्वातंत्र्य दिनानिमित्त 50% पर्यंत डिस्काउंट फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स, तर अवश्य एकदा श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या, खरेदीचा आनंद घ्या. स्वातंत्र्य दिनानिमित्त ही ऑफर 13 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट 2024 दरम्यान आहे. फायनान्स व्यवस्था आहे आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करत असताना कामशेतमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्यासाठी श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स हे ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं आहे. तर एक मराठा युवा तरुण या व्यवसायामध्ये येऊन काही महिन्यामध्ये, म्हणजे आता एक वर्ष होतं आहे, एक वर्षामध्ये सर्वाधिक इलेक्ट्रॉनिक वस्तू विकण्याचं रेकॉर्ड बनवलेलं आहे. तर अवश्य एकदा श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्सला येऊन भेट द्या, खरेदीचा आनंद घ्या, त्वरा करा. कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूला, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी असलेलं श्रीराम फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स या ठिकाणी खरेदीचा आनंद घ्या. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.